बुद्धिवंत संगमनेरकरांच्या ज्वलंत व्यासपीठ न्यूज बेगमपुरे आवाजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बघूया आजचे वृत्तांत. श्री विठ्ठल मंदिर ऑफ नामदेव शिंपी समाज, रंगार गल्ली, संगमनेर आणि सांदीपनी गुरुकुल, घुलेवाडी, संगमनेर यांच्या संयुक्त सहकार्याने भव्य ज्ञानेश्वर महाराज बडगर लिखित होय होय वारकरी आणि श्री डॉक्टर श्रीरंग गायकवाड प्रकाशित एकनाथ महाराज विशेषांक या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या पवित्र सोहळ्यात अनेक मान्यवर संत, कीर्तनकार, समाजसेवक आणि वारकरी संप्रदायाचे अनुयायी सहभागी झाले. या विशेष क्षणाचे साक्षीदार बना आणि या ऐतिहासिक कार्यक्रमाचे दर्शन घ्या. या व्हिडीओमध्ये तुम्हाला काय पाहायला मिळाले? पुस्तक प्रकाशन सोहळ्याचे खास क्षण, मान्यवरांचे प्रेरणादायी विचार, वारकरी संप्रदायाच्या महान संतांची माहिती. संपूर्ण सोहळ्याचा आनंद घ्या आणि आत्मा आध्यात्मिक प्रेरणा मिळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. आपण बघत आहात NEWS BA संगमनेर.
नामदेव शिंपी समाजाच्या वतीने, वारकरी संघटनेच्या वतीने आणि सांदीपनी गुरुकुल आश्रमाच्या वतीने आज या ठिकाणी संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम, पुस्तक प्रकाशनाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतला. होय होय वारकरी हे वारकरी संप्रदायाचा साक्षेपी अभ्यासाचं अतिशय सुंदर असं पुस्तक या काळामध्ये बंडगर महाराज यांनी लिहिलेलं आहे आणि त्याचं प्रकाशन आज या ठिकाणी झालेलं आहे. त्याचबरोबर आमचे मित्र श्रीरंग गायकवाड यांनी संत एकनाथ यांच्यावर विशेषांक प्रकाशित केला, त्या अंकाचं प्रकाशनसुद्धा या ठिकाणी आज झालेलं आहे. आणि या सगळ्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित झाला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार, धन्यवाद.
आज रंगार गल्ली संगमनेर या ठिकाणी होय मी वारकरी या पुस्तकाचं प्रकाशन झालेलं आहे. यामध्ये वारकरी संप्रदायाची सर्व सभासद तसेच शिंपी समाज आणि सांदीपनी आश्रम घुलेवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम झालेला आहे. वारकरी संप्रदाय आणि तो विचार या संगमनेर तालुक्या जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये फार पूर्वीपासूनचा आहे आणि तो वाढतच चाललेला आहे. त्याच्यामध्ये खंड तर पडलेलाच नाही, परंतु एखादं कोणती जाहिरात न करता एखादा विचार कसा वाढत जातो, हे सार वारकरी संप्रदायाचा जो विषय आहे हा या राज्याने देशाला दिलेला आहे आणि खूप चांगली भूमिका, खूप चांगले लोकांमध्ये समाज परिवर्तन जे होणं आवश्यक आहे ते या माध्यमातून नेहमी होत आलेले आहे. एकत्र येण्याचा, समुदायाने राहण्याचा देखील यामध्ये संदेश दिलेला आहे. चांगले विचार पुढे घेऊन जाणं आपल्याकडून अपेक्षित आहे आणि आज तो कार्यक्रम या ठिकाणी राजाभाऊ सर यांच्या माध्यमातून या शिंपी समाजाच्या वतीने केलेला आहे.
तसंच शिंपी समाजाने या ठिकाणी खूप चांगली सुंदर वास्तू उभी केलेली आहे, त्याची पुढच्या पिढ्यांना देखील उपयोगी पडेल आणि याच वास्तूमधून अनेक विचार पुढे चालू राहतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.
शंकर सगळ्या समाजाने मिळून जसं हे नामदेवरायाचं मंदिर उभारलं, त्याचा जीर्णोद्धार केला, तसा संत बहिणाबाईंचा एक अभंग आहे जो वारकरी विचार सांगणारा आहे. ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कळस असा तो अभंग आहे. आणि त्याच्यात ते म्हणतात नामातयाचा किंकर तेणे केला हा विस्तार. म्हणजे वारकरी विचार जे आहेत ते समता, बंधुभाव, प्रेमाचे विचार आहेत आणि ते नामदेवरायांनी महाराष्ट्रातच नाही तर देशभर नेले आणि त्या कार्याची कृतज्ञता म्हणून हे राजाभाऊ औसक आणि त्याचे सगळे सहकारी जे आहेत त्यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. आणि मी तुम्हाला सांगतो त्याच अभंगामध्ये जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत असं संत बहिणाबाईंनी संत एकनाथ महाराजांचं वर्णन केलेलं आहे. म्हणजे वारकऱ्यांचा जो समतेचा, बंधुभावाचा जो विचार आहे तो विचार नामदेवरायांनी सांगितला, तोच विचार संत एकनाथ रायांनी आपल्या भागवतामधून आणि आपल्या साहित्यामधून सांगितला. त्या विचाराला उजाळा देण्यासाठी म्हणून आम्ही यंदा ज्ञानमा आम्ही यंदा ज्ञानबा तुकाराम या संत साहित्याला वाहिलेल्या वार्षिकाचा संत एकनाथ महाराज विशेषांक प्रकाशित केलेला आहे. आणि आज हबप ज्ञानेश्वर महाराज बंडगर आणि त्यांचं होय होय वारकरी हा ग्रंथ आणि संत एकनाथ महाराजांचा विशेषांक असं दोन्ही ग्रंथांचं प्रकाशन या ठिकाणी झालं. आम्हाला इथे येण्याची संधी दिली, इथं विचार व्यक्त करण्याची संधी दिली, त्याबद्दल या सगळ्या मंडळींचं मी मनपूर्वक आभार मानतो.
यांचं एक एक ज्ञानेश्वर महाराज बंडगर साहेबांना बोलू द्या.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर बंडगर. आज नऊ तारखेला संत नामदेवांचं जे मंदिर आहे त्याच्या जीर्णोद्धाराच्या कार्यक्रमाची उद्घोषणा करण्यासाठीच्या निमित्तानं आज या ठिकाणी दोन पुस्तकांचा प्रकाशन सोहळा पार पडला. एक मी लिहिलेल्या होय होय वारकरी या ग्रंथाचा प्रकाशन सोहळा झाला आणि त्याचबरोबर डॉक्टर श्रीरंग गायकवाड यांनी संपादित केलेल्या ज्ञानबा तुकाराम या संत एकनाथ महाराजांच्या विशेषांकाचा प्रकाशन सोहळा पार पडला. सुप्रसिद्ध साहित्यिक आदरणीय रंगनाथ पठारे सर, आदरणीय दत्तात्रय महाराज भोर, सुदाम महाराज कोकडे हे सगळेजण त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमाचं अत्यंत नेटकं नियोजन आदरणीय राजाभाऊ औसक आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याने मिळून केलं. या मंदिरात येऊन या वारकरी संत विचारांची सेवा करता आली, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार. धन्यवाद.
आमचा मित्र आहे.
औसक सर, जयवंत बोंडवे, अस्वले आणि आमचे मित्र, इथं जी वैभव उभं केलेलं आहे सरांनी, सरांनी जे वैभव उभं केलेलं आहे, जसं रणजितचं वैभव त्यांनी उभं केलं होतं, तसं एवढं छान वैभव उभं केलेलं आहे. त्यांना आम्ही दडामी सॅल्यूट करतो, कारण रंगार गल्लीचं या नामदेव समाज शिंपी मंदिरातर्फे जेवढा जीर्णोद्धार झाला, त्याच्यामुळे रंगार गल्ली अजून चांगल्या फॉर्ममध्ये आली, ते आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे. त्याच्यामुळे मी मन तन मनाने यांचं त्यांचा सत्कार करून आणि हे करतो आणि त्यांना संघर्ष ग्रुपतर्फे मी त्यांना शुभेच्छा देतो. भावी काळामध्ये काय पण मदत लागली, काय पण हे लागलं तर संघर्ष ग्रुप, जसं आम्ही गोरगरिबांच्या झोप झोपडपट्टी आणि यांचे जे अतिक्रमण यांना मदत करतो, तसं आम्ही तुमच्या संघात उभं राहणार आहे. कारण आमचे गुरुच राजा आवश्यक आहे माझे, त्यांनी मला जे याच्यातून हे केलेलं आहे. एवढंच बोलून मी माझं हे संपवतो.